बुलढाणा जिल्ह्यातील धाडमध्ये काल रात्री दोन गटात फटाके फोडण्यावरून वाद निर्माण झाला. यामध्ये दोन्ही गटाकडून दगडफेक करण्यात आली, तसंच अनेक वाहने जाळण्यात सुद्धा आली. वाहनांचं मोठं नुकसान झालं. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचत कारवाई केली व या प्रकरणात एकूण 17 आरोपींना ताब्यात घेतलं. तसंच दोन्ही गटाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या धाडमध्ये शांततेचं वातावरण असून जनजीवन सुरळीत आहे. अफवांवरती विश्वास ठेवू नका असं आवाहन यावेळी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी केले.
काल धाड या ठिकाणी रात्री 9:30च्या दरम्यान शिवाजी चौकामध्ये दोन गटांमध्ये फटाके फोडण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि यामध्ये जी मारामारी झाली यामध्ये दोन्ही गटाकडून दगडफेक करून काही वाहनांचं जाळून नुकसान करण्यात आलं. तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोचून आम्ही त्या ठिकाणी कारवाई केली आणि यामध्ये 17 आरोपी मी ताब्यात घेतले. यामध्ये दोन्ही गटांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सध्या परिसरामध्ये किंवा या ठिकाणी शांतता आहे. तरी नागरिकांना हेही आव्हान आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. या ठिकाणी दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू होत आहे.
अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातील महायुतीत मोठा वाद निर्माण होऊन विकोपाला गेलाय. अक्कलकुवा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार आमशा पाडवी यांच्या विरुद्ध एका महिलेनं विनयभंगासह मारहाणीचा गंभीर गुन्हा दाखल केलाय. आमदार आमशा पाडवी, मुलगा शंकर पाडवी व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी घरात घुसून मारहाण केली आहे. याबाबत पीडित महिलेनं अक्कलकुवा पोलीस ठाण्यात सुमारे 9 ते 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तर आमदार पाडवी यांची मुलगी अंजू आमशा पाडवी यांनी देखील भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केलाय. दोन्ही गटांनी परस्पर विरोधी गुन्हा दाखल केला असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी दिली आहे.
काय घटना होती कालची नेमकी? अक्कलकुव्याला दोन गुन्हे दाखल झालेले, काय संदर्भ होता आणि काय नेमकी घटना?
नमस्कार. काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर दोन गटामध्ये भांडण झाली आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये क्राईम नंबर 424 2000 /2024, कलम 333, 79, 74, 198, 191, 190, 115, 352 आणि 349, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीची 31 RS, prevention of ॲट्रॉसिटीची 31 RS कलम असा गुन्हा दाखल करण्यात आला. 9 लोकांविरुद्ध व इतर 9 नोन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर समोरचे जे गट होता त्यांनीसुद्धा त्यांची FIR, त्यांची कंप्लेंटवरून FIR क्रमांक 425/2024 ही दाखल करण्यात आली. त्यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम 74, 79, 115 पोट कलम 2, 352, 310 पोट कलम 5, कलम 50, त्याचबरोबर <clears throat> Prevention of Atrocity against SC ST कायदा अंतर्गत 31 RS कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला. त्यामध्ये एकूण 12 आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे आणि तपास सध्या सुरू आहे. जे घटनेचे जे आतापर्यंत झालेली चौकशीमध्ये असे निष्पन्न होतो की तिथे जे ग्रामपंचायतचा चालू ऑनगोईंग कन्स्ट्रक्शन वर्क होता त्यामुळे दोन व्यक्तींविरुद्ध मध्ये झालेला जे काही वादविवाद आहे आणि त्यानंतर त्या प्रकरणामध्ये अजून कॉम्प्लिकेशन होऊन दोन्ही गटामध्ये हा भांडण झाला आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध तक्रार दाखल केली.
हे सरकार आधीच घटनाबाह्य पद्धतीनं चालवलं जात आहे. जस्टिस DY Chandrachud यांनी घटनापीठावर बसून महाराष्ट्र असेल, संभळचा विषय, हे सगळे त्यांनी अत्यंत घटनाबाह्य करून देशामध्ये एका प्रकारची आग लावल्याचा आरोप यावेळी खासदार संजय राऊत यांनी केला.
अत्यंत हे सरकार आधीचं घटनाबाह्य पद्धतीनं चाललं. जस्टिस DY Chandrachud, बरं का, हे मी म्हणत नाही, जस्टिस DY Chandrachud यांनी घटनापीठावर बसून महाराष्ट्र असेल, त्यानंतर जो आता संभलचा विषय आहे, वर्शिप ॲक्ट, हे सगळे त्यांनी अत्यंत घटनाबाह्य कामं करून देशामध्ये एक प्रकारची आग लावली. महाराष्ट्रामध्ये घटनाबाह्य सरकारला सुप्रीम कोर्टानं संरक्षण दिलं, त्या DY चंद्रचूडजी होते. आणि आता त्याच पद्धतीनं पुढे हे घटनाबाह्य काळजीवाहू सरकार आहे. हे काळजीवाहू सरकार, केअरटेकर गव्हर्नमेंट, ये भी संविधान के खिलाफ है.
हे सुद्धा काळजीवाहू सरकार घटना 26 तारखेला मुदत संपलेली आहे विधानसभेची. नवीन विधानसभा 26 तारखेला नवीन सरकार हे अस्तित्वात येणं हे घटनेनुसार आवश्यक होतं. आता हे त्यांचे त्यांचे भाडोत्री कायदे पंडित काही कागद आणून दाखवतील, पण आम्ही जर असतो तर एवढ्याला राष्ट्रपती राजवट लावली असती, मी वारंवार सांगतो. अद्याप कोणीही सरकार स्थापनेचा दावा केलेला नाही. निकाल लागून किती दिवस झाले? 10 दिवस होऊन गेले. 24 तासामध्ये खरं म्हणजे एवढं बहुमत आहे, सरकार स्थापनेचा दावा करायला पाहिजे होता. अद्याप ह्यांच्यापैकी कोणीही सरकार स्थापनेचा दावा का केला नाही? का केला नाही? बहुमत आहे ना आपल्याकडे, सरकार स्थापनेचा दावा आपण केला नाही. अद्याप मुख्यमंत्री कोण, भारतीय जनता पक्षाचा विधिमंडळ पक्षाचा नेता कोण, या संदर्भात निर्णय झाला नाही. इतका मोठा पक्ष, इतके मोठे नेते, इतकं मोठं बहुमत, तरीही विधिमंडळ पक्षाचा नेता ते अद्याप त्यातून निवडू शकले नाही. सरकार स्थापनेचा दावा नाही अद्याप. राज्यपालांना कोणी भेटलेलं नाही जाऊन सरकार स्थापनेसाठी, आणि राज्यपाल हे चालू देतात काळजीवाहू सरकार घटनाबाह्य. आणि त्या पक्षाचे प्रांताध्यक्ष बावनकुळे सांगतात 5 तारखेला शपथ घेऊ. हे का राज्यपाल आहेत का? हे म्हणतात 5 तारखेला शपथ घेऊ. यांना राज्यपालाचे अधिकार दिलेले आहेत का? आम्ही 5 तारखेला शपथ घेऊ. राज्यपालांनी सांगितलंय का? राज्यपालांना तुम्ही सांगितलंय का? राज्यपालांनी कळवलंय का? सरकार स्थापनेचा अद्याप दावा करायला हे तयार नाहीत का? घाबरलाय का तुम्ही? कशा करता आपण सरकार स्थापनेचा दावा करत नाहीयेत? ही अत्यंत गंभीर स्थिती, घटनात्मक पेचप्रसंग काळजीवाहू सरकारच्या बाबतीत सुद्धा या महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा निर्माण होतोय. याला सर्वस्वी जबाबदार जस्टिस DY चंद्रचूडच आहेत. सुप्रीम कोर्ट आहे, निवडणूक आयोग, हे सगळ्या घटनात्मक संस्था या महाराष्ट्रात जो फियास्को झालेला आहे त्याला जबाबदार आहेत. फडणवीस काय सांगतात आमचे?
फडणवीस आणि शिंदेचे फोटो अमित शहा बरोबर होते. काहीतरी संकेत देते का गाडी जाणं फोटोमध्ये दिसतंय?
बघा, ते आजारी आहेत, त्यांच्याविषयी तुम्ही आता असं काय वेडवाकडं बोलू नका. त्यांची प्रकृती फार नाजूक आहे. तुम्ही काल बघितलं ना, हाताला पट्टी लावून बसलेले आहेत. त्यांचे मंत्री त्यांना भेटायला गेले, त्या मंत्र्यांनाही ते भेटले नाहीत. म्हणजे किती तब्येत त्यांची खराब आहे बघा. अशा नाजूक प्रकृतीच्या माणसाला तुम्ही असं डिस्टर्ब करू नका. 5 तारखेला ते येत आहेत का शपथविधीला, की एअर ॲम्ब्युलन्समधून त्यांना यावं लागेल, अशा चिंतेमध्ये अनेक लोक आहेत. त्यांच्याकडे काल डॉक्टर गेले होते असं मी वृत्तपत्रामध्ये वाचलं. त्यांना डॉक्टराची गरज आहे का मांत्रिकाची गरज आहे? हा मांत्रिक अमित शाह पाठवतायत की नरेंद्र मोदीजी पाठवतायत त्यांना बरं करण्यासाठी? यांच्या अंगातली जी भूतं संचारलेली आहे ती उतरवायला पाहिजेत आता. आणि बहुधा ते काम जर देवेंद्र फडणवीसजी करत असतील तर ही चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. बोले हो गया.
गृहमंत्रीपद असेल, महसूल खातं असेल, आपल्याकडे कसं घेता येईल असं एक शिंदेचं चाललंय.
बघा, असं आहे की हे ते ठरवणार आहेत का? हे ते ठरवू शकतात का? नाही, हे नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजी ठरवणार. यांच्यासमोर कोणती हाडकं टाकायची आणि तरी काय चघळायचं हे यांच्या हातात नाही आहे. यांच्या हातात फार तर रुसवे फुगवे आणि मग शरणागती, या पलीकडे यांच्या हातात काही नाही. 3 वर्षापूर्वी आम्ही जो निर्णय उद्धव ठाकरे साहेबांनी घेतला होता तो याच स्वाभिमानाच्या रक्षणासाठी घेतला होता की आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही तुमच्या दारामध्ये शेपूट हलवत उभे राहणार नाही. हा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा निर्णय होता. तो यासाठीच होता की आम्ही कुत्रे नाहीत तुमच्या दारात बांधलेले, तुमचा पट्टा आमच्या गळ्यात बांधलेला नाही, आमचे निर्णय घ्यायला आम्ही समर्थ आहोत. राजकारणामध्ये हार जीत होत असते आणि आम्ही का हरलो हे रोज तुम्हाला आता रोज रोज जी उदाहरणं येत आहेत EVMची आणि पैशाच्या वापराची, काल आम्ही बाबा आढाव यांना भेटून आलो त्यासाठी 95 वर्षाचा योद्धा महाराष्ट्रामध्ये जे लोकशाहीचं पतन झालं, अधपतन झालं, त्याच्या विरुद्ध लढतोय. आणि काल माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरेजी, माननीय जयंतराव पाटीलजी असे सगळे प्रमुख नेते आम्ही बाबा आढाव साहेबांना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतले आणि ही लढाई यापुढे चालू राहील, संपणार नाही. बोले आपकी क्या बात है.
16 ते 21 दरम्यान या सरकारचं पहिलं अधिवेशन आहे आणि पहिल्याच अधिवेशनामध्ये बक्षीस कराचे दिवसच त्यांनी दाखवताना फक्त 4च अधिवेशन होणार आहे.
बघा, हे याला म्हणतात मोदी पॅटर्न किंवा अमित शाह पॅटर्न. केंद्रामध्ये लोकसभा, राज्यसभा, संसदेमध्ये प्रश्न विचारले दिले जाऊ देत नाहीत आम्हाला. आम्ही एखादा प्रश्न विचारला की संसद बरखास्त करून 5 मिनिटात लोकसभा स्पीकर आणि राज्यसभा चेअरमन निघून जातात. आता इतकं बहुमत आहे यांच्याकडे, हे उद्या विधानसभेचं अधिवेशन सुद्धा घेणार नाहीत. अधिवेशन सागर बंगल्यावर घेतील किंवा नागपूरला घेतील बंगल्यावर, त्यांच्या प्रांगणामध्ये. विरोधी पक्षाला संपवून टाकायचं, खतम करायचं, लोकशाही टिकवायचीच नाही, अशा पद्धतीचं राज्य महाराष्ट्रात चालू आहे. म्हणून काल बाबा आढाव जे आत्मक्लेश आंदोलन केलं त्याला पाठिंबा द्यायला आम्ही गेलो आणि पुढल्या आंदोलनाची रणनीती ठरवण्यासंदर्भात आमच्या चर्चा आणि बैठका सुरू आहेत.
काय वाटतं, फेर तपासणी कशी 22 एक आमदार भेटले, योग्य तपासणी.
बघा, आशा आहे आम्हाला. आता ते काहीतरी मॉक, कसल्या मॉक, हा सगळ्या EVM मध्ये घोटाळा करून ठेवलेल्या आहात. मतं नीट मोजली जात नाही. भारतीय जनता पक्षाला झालेल्या मतांपेक्षा जास्त मतं पडतात. या देशातली लोकशाही आहे का महाराष्ट्रातली? बोलिए. हाँ,
बीजेपी नेता बावनकुले ने स्पष्ट किया कि 5 दिसंबर को 5 बजे शपथ।
बात ऐसी है, महाराष्ट्र में एक ऐसी सरकार सुप्रीम कोर्ट के प्रोटेक्शन में चली जो संविधान के खिलाफ घटनाबाह्य सरकार चली, उनके लिए DY Chandrachud जिम्मेदार है, सुप्रीम कोर्ट जिम्मेदार है. अब ये जो केयर टेकर गवर्नमेंट है वो भी संविधान के खिलाफ चल रही है. 10 दिन हो चुके हैं, उनके पास भारी बहुमत है, भारी शैतानी बहुमत, अकेले बीजेपी के पास बहुमत है. फिर भी अब तक ये लोगों ने राजभवन में जाकर सरकार बनाने का दावा नहीं किया है. क्यों? अगर अल्पमत में होते और हमारे पास बहुमत होता तो हम बहुमत में होने के बावजूद ये लोग भाग भाग कर राजभवन में जाते और दावा ठोक देते कि हमारी बड़ी पार्टी है. लेकिन अब बहुमत है, सब कुछ है, 10 दिन हो चुके हैं और सरकार बनाने का दावा तक ये लोग नहीं करते. अब तक ये उनके जो विधायक दल का नेता नहीं चुन पाए हैं, 10 दिन हो गए. हाँ, क्या चल रहा है? और उनके जो प्रदेश के अध्यक्ष है बीजेपी के मिस्टर बावनकुले, वो नागपुर में बैठे और वो आदेश देते हैं कि 5 तारीख को सरकार बनेगी, शपथ लेगी. क्या ये उनको राज्यपाल बनाया है क्या? राज्यपाल के अधिकार ये लोगों ने हाथ में लिए हैं. राज्यपाल ने यहाँ राष्ट्रपति शासन लगाने की सिफारिश करनी चाहिए, इतना यहाँ मेस हो चुका है. तो ये गलत बात है, लेकिन जनता सब देखती है, सब देखा है चुनाव कैसा हुआ, EVM में कैसी गड़बड़ी हुई, पैसा का खेल कैसा चला, हम सब कुछ देख रहे हैं. कल उद्धव ठाकरे जी और शरद पवार साहब पुणे में जो आंदोलन कर रहे थे, बाबा आढ़ाव सीनियर सोशल वर्कर रहे, उनकी उम्र 95 साल है, 95 ईयर, तो उनके साथ हम बैठे, उनका मार्गदर्शन भी लिया है. और आने वाले दिनों में ये जो सब घोटाला गड़बड़ हुआ है उसके खिलाफ राज्य में और देश में एक बहुत बड़ा मूवमेंट चलाने का हमारा प्रयत्न है.
सस्पेंस बना हुआ है सीएम महाराष्ट्र का कौन होगा?
क्या सस्पेंस होना चाहिए? जिसके पास बहुमत है वो सस्पेंस क्यों रखे? क्या जवाबदारी क्या है उनके ऊपर ऐसी? बस एक नाम घोषित करना है, वो भी दिल्ली से, थोड़े महाराष्ट्र वाले नाम घोषित करेगा. वो परंपरा चली गई. चलिए, thank you.
Sir, एक सर, आपने जिस तरीके से कहा वर्कशीट ऐप को लेकर, तुमने जो किया है वक्फ याचिका लोग कापड़ में बदलाव अजमेर शरीफ।
तर गुलाबराव पाटील म्हणतात की आता तुम्ही
बात ऐसी है कि अजमेर हो या संभल हो, जो निर्णय दिया था चंद्रचूड़ जी के खंडपीठ ने, उससे देश में आग लगी और ये आग लगाकर चंद्रचूड़ जी रिटायर हो। आज देश में क्या स्थिति है, देश की हालत क्या है, अराजकता है और उसके लिए सुप्रीम कोर्ट जिम्मेदार है. और जिसका आप नाम ले रहे हो, चीफ जस्टिस ऑफ जो इंडिया थे चंद्रचूड़, जिम्मेदारी लेनी चाहिए चंद्रचूड़ साहब ने.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.